जिल्हा परिषद निवडणुकीचे महायुद्ध. महाराष्ट्र वृत्तदर्शन न्युज प्रस्तुत प्रस्तुत
Maharashtra Vruttdarshan news प्रस्तुत जिल्हा परिषद निवडणुकीचे महायुद्ध या विशेष कार्यक्रमामध्ये मी राजेंद्र कांबळे आपणा सर्वांचं स्वागत करतो. आता आपण आलेलो आहोत एरंडोली जिल्हा परिषद गटातील असणाऱ्या चाबुकस्वारवाडी या गावामध्ये. इथली काही जनता आहे, इथले काही नागरिक आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करूया. अ, काय सांगाल या ठिकाणी अ, जिल्हा परिषद निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे आणि चाबुकस्वारवाडी अ, ची नेमकी तुमची काय भूमिका असणार आहे?
चाबुकस्वारवाडी गावामध्ये आजपर्यंत पस्तीस वर्षात जो विकास झाला नव्हता तो भाऊनी पाच वर्षात आमच्या गावाला चौदा कोटी रुपये निधी दिलेला आहे. आज जिल्हा परिषद शाळा असू दे, गावातील अंतर्गत रसू दे रस्ते असू देत, स आरोग्य उपकेंद्र असू दे, ग्रामपंचायत असू दे, असे वीस विकासकाम भाऊच्या फंडातून आमच्या गावाला झालेलं आहे. आमचं गाव एकजुटीनं ऐंशी टक्के मतदान बी जे पी या पक्षाला सर्व पक्ष विसरून आम्ही एक टाक बी जे पी पक्षाच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत.
हां, आता या ठिकाणी अ, तानाजीदादांच्या रूपाने या ठिकाणी नेतृत्व सुरू आहे आणि दोन उमेदवार यांच्याकडून आहेत. नेमकी अ, जनता काय म्हणते इथली तुमच्या गावची?
गावातील जनता ही पक्षाच्या संघ आहे. जे भाऊनी विकास काम केलेलं आहे, तानाजी आप्पांनी जे गावासाठी योगदान आहे त्या त्यांच्या पाठीशी ठामपणे गाव उभं आहे.
अ, तुम्ही काय सांगाल, अ, नेमकी चाबुकस्वारवाडीचे नागरिक म्हणून तुमची भूमिका काय असणार?
तर पहिल्यांदा तुम्हाला सांगतो, मी पहिला काँग्रेसचा माणूस आत्तापर्यंतचा. ज्यावेळी आम्ही गेल्या वेळची ग्रामपंचायत आमच्या ताब्यात आली त्यावेळी महादेव गुंडेवडी याला सरपंच केलं. त्यावेळी ह्या पोरग्यानं अशा पद्धतीनं फंड आणला आणि ह्या चाबुकस्वारवाडी गावातला एवढा विकास केला की आम्ही जन्मलो ह्याच गावात. आम्ही आता पंचावन्न वर्षाचा आहे. या गावात एवढं वर्ष पंचगिरी झाली किंवा सरपंच झाले, हे झाले, पण आतापर्यंतच्या विकासात म्हटलं तर ह्या पंचवार्षिकातला जो विकास झाला आहे आणि ह्या महादेव सरपंचाच्या माध्यमातून आणि ह्या महादेव सरपंच ज्यावेळी झाला त्यावेळी तानाजी आप्पाच्या सानिध्यात ज्यावेळी जाऊन मिळाला त्यावेळी सुरेश भाऊच्या खाड्यांच्या मदतीनं हा विकास झालेला आहे. आतापर्यंत मला तर वाटत नाही की या पंचावन्न वर्षातला हे विकास, अगोदर आमचं गाव कसं होतं आणि आता काय आहे.
हे आमच्या लक्षात आहे. आम्ही काँग्रेसचं मूळचं असलो तर आता आम्हासनी काँग्रेस असू दे किंवा भाजप असू दे, ह्या हा विषय इथं नाही आहे. आमच्या गावाचा विकास कसा होतोय, आमच्या गावातली प्रगती कशी होत्या, मुलाबाळांचं शिक्षण कसं होतंय, शेतीवर काय शेतकऱ्यांचं काय भलं होतंय, ह्याच्याकडे आमचं लक्ष आहे. त्यामुळं आम्ही महादेवच्या सान्निध्यातनं किंवा तानाजी आप्पाच्या सान्निध्यातनं, आणि तानाजी आप्पा म्हणजे हा सलगरचा माणूस आणि सलगर आणि चाबुकस्वारवाडी हा वेगळा विषय नाही आहे. त्याचं काम बघून, त्याचं कर्तृत्व बघून आज आमच्या गावातले कमीत कमी एक नव्वद टक्क्याच्या आसपास म्हणजे विरोधांचा बूथ लागेल ही शंकाच आहे. त्यांचा बूथ लागण्यातलं काय मला तर काय वाटत नाही, माझ्या हिशोबानं लागेल, शेवटी राजकारण आहे, तिने लावतील करतील, पण एक नव्वद टक्क्याच्या आसपास चाबुकस्वारवाडीतनं त्याला मताधिक द्यायचा आमचा मानस आहे तानाजी आप्पाला.
कोणाला
भाजपच्या
नेमकं आता हे निवडणूक सुरू आहे,
पंचायत समिती आणि जिल्हा परिषदला जे भाजपचे दोन उमेदवार आहेत, जयश्रीताई आणि ललिता कोरे, ह्या दोन्हीच बी आमच्या वाडीतनं तर माझ्या मते नव्वद टक्क्याच्या आसपास मताधिक्य देण्याचा आमचा सगळ्यांचा प्रयत्न चालू आहे.
तुम्ही काय सांगाल या निवडणुकीकडे, म्हणजे काय कोणत्या नजरेनं पाहता?
सध्या चालू असलेला विकास, आम्ही मूळ विशाल पाटील यांची माणसं, काँग्रेसची माणसं, पण आम्ही सर्व गट तट आम्ही एक निर्णय घेतला की आमच्या ग गटाने एक टाक आपण तानाजी आप्पांच्या पाठीमागे उभं राहायचं. जा आप्पांनी केलेला विकास आणि आप्पा येणाऱ्या सर्व अडचणीला, म्हणजे आता माणूस कोण पण जाऊ दे, गरीबाला घरीच गेला घरी तर त्यांना मदत करू शकतात. असं नाही की आश्वासन देतो या, असं नाही, आलं नाही मदत करणार. आणि आप्पांचं काम आहे, तुम्ही रात्री कधी पण फोन करा, फोन उचलणार, तुम्हाला मदत करणार. त्यामुळे आप्पांना आमच्यावरनं पाठिंबा सगळ्यात जादा मिळणार.
आपण या ठिकाणी चाबुकस्वारवाडी या गावामध्ये होतो आणि इथल्या जनतेनं या ठिकाणी या जिल्हा परिषद एरंडोली जिल्हा परिषद गटात असणाऱ्या भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराच्या पाठीमागे उभारण्याचा या ठिकाणी निर्णय घेतला आहे. कॅमेरामॅन राहुल सोबत मी राजेंद्र कांबळे, Maharashtra Vruttdarshan न्युज, चाबूस्करवाडी.